नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 14 जुलै 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF फ्रीमध्ये मिळून जातील. तर चला सुरू करूयात. पहिला प्रश्न, अलीकडेच पहिल्या ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिट वेव्हचे आयोजन कोण करणार आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी गोवा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी गोवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. 30 मे रोजी गोवाचा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. आणि इंडिया एनर्जी वीक 2024 गोव्यात आयोजित केले गेले. 10व्या शतकातील कदंब शिलालेख गोव्यात सापडलेला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, गोव्याच्या काजूला GI tag मिळालेला आहे. गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वयंपूर्ण ई मार्केट लॉन्च केलेले आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. भारतातील पहिला दीपगृह महोत्सव गोव्यात झालेला आहे. आणि शेवटचा पॉईंट आहे, गोवा सरकारने आपल्या सरकारी रुग्णालयांमध्ये IVF उपचार मोफत केलेले आहेत, लक्षात ठेवा. खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत मित्रांनो गोवाविषयी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. अलीकडे कोणत्या देशाचे आयस्पेस रॉकेट प्रक्षेपणानंतर लगेचच अयशस्वी झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी चीन या देशाचे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी चीन या देशाचे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. चंद्राच्या काळ्या बाजूने माती आणणारा चीन हा पहिला देश आहे, लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, ली डेरेन आणि जू किकुन यांनी चीनचा सर्वोच्च विज्ञान तंत्र पुरस्कार जिंकलेला आहे. तर पुढील पॉईंट आहे, चीनचा अण्वस्त्र साठा भारताच्या तिप्पट झालेला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, चीनी शास्त्रज्ञांनी सौर परिभ्रमणाचा एक नवीन नमुना शोधलेला आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, भारत सरकार चीन सीमेवर 2 रुपये प्रति किलोमीटर दराने रस्ता बांधण्यासाठी करोडो रुपये खर्च करणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. प्रश्न तिसरा मित्रांनो, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. नुकतीच सायबर सुरक्षा परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी नवी दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा, ऑप्शन सी नवी दिल्लीमध्ये. पुढील प्रश्न आहे चौथा, अलीकडेच कोणत्या देशाचा खेळाडू जेम्स अँडरसनने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी इंग्लंड, लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी इंग्लंड. पुढील प्रश्न आहे पाचवा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे NEVA निधी आणि जेट खरेदीला मान्यता दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी मध्य प्रदेश, लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी मध्य प्रदेश. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा NEVA चा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात, नॅशनल ई विधान ॲप्लिकेशन, लक्षात ठेवा मित्रांनो, नॅशनल ई विधान ॲप्लिकेशन. तर पुढील पॉईंट पाहून घेऊयात.
पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये जंगलातील आगीसाठी प्रथम प्रगत AI प्रणाली लॉन्च केलेली आहे. पुढील पॉईंट आहे, मध्य प्रदेश सरकारने सर्व जिल्ह्यांमध्ये PM college of excellence स्थापन करण्यास मान्यता दिलेली आहे. आणि पुढील पॉईंट आहे, मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान श्री पर्यटन हवाई सेवा सुरू केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, मध्य प्रदेश मंत्रिमंडळाने मंत्र्यांची आयकर भरण्याची सरकारी प्रणाली रद्द केलेली आहे. पुढील पॉईंट आहे, मध्य प्रदेश सरकारने दुकाने आणि व्यावसायिक प्रतिष्ठान 24 तास सुरू ठेवण्याची परवानगी दिलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. पुढील पॉईंट आहे, गांधी सागर वन्यजीव अभयारण्य मध्य प्रदेशात आहे. कोठे? मध्य प्रदेशामध्ये आहे. पुढील पॉईंट आहे, न्यायमूर्ती सत्येंद्र सिंह यांची मध्य प्रदेशचे लोकायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? न्यायमूर्ती सत्येंद्र सिंह यांची. चला पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे सहावा, अलीकडेच नीती आयोगाने आर्थिक वर्ष 2025 मध्ये भारताचा GDP वाढ किती टक्के असेल असा अंदाज लावला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 7%. किती टक्के? 7%. पुढील प्रश्न आहे सातवा, अलीकडेच प्रतिष्ठित हान्स वॉन हेस पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी के चोकलिंगन. लक्षात ठेवा, ऑप्शन बी के चोकलिंगन यांना. तर याविषयी आपण पॉईंट्स पण पाहून घेऊयात. डॉक्टर अर्पित चोप्रा यांना होमिओपॅथीमधील उत्कृष्ट कार्यासाठी उत्कृष्टता पुरस्कार मिळालेला आहे. पुढील पॉईंट पाहून घेऊयात. स्वप्ना कलिंगन यांनी स्पाइस अवॉर्ड 2024 जिंकलेला आहे. पुढील पॉईंट आहे, केट विन्सलेट यांना म्युनिक फिल्म फेस्टिवलमध्ये जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, पी गीता यांनी स्त्रीवादी अभ्यासासाठी पहिला के सरस्वती अम्मा पुरस्कार जिंकलेला आहे. पुढील पॉईंट राहील, सोमालियाच्या महिला माध्यम बिलिन जे जगातील अभिव्यक्ती स्वातंत्र्य पुरस्कार जिंकलेला आहे. अरुंधती रॉय यांना पेन पिंटर पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. संजना ठाकूर यांनी 2024 चे कॉमनवेल्थ लघुकथा पारितोषिक जिंकलेले आहे. कोणी? संजना ठाकूर यांनी. पुढील पॉईंट राहील आणि शेवटचा, डॉक्टर उषा ठाकूर यांना 12व्या विश्व हिंदी सन्मानाने सन्मानित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. चला मित्रांनो, पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे आठवा, स्थानिक समुदायाच्या मदतीने अलीकडे कोणते राज्य जैवविविधतेची नोंदणी करणारे पहिले राज्य बनलेले आहे? लक्षात ठेवा, खूपच इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी केरळ राज्य. कोणते? केरळ राज्य. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. कोची येथे प्रथम आंतरराष्ट्रीय डेअरी फेडरेशन एशिया पॅसिफिक शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा.
पुढील पॉईंट राहील, केरळ विधानसभेने राज्याचे नाव बदलण्याचा ठराव मंजूर केलेला आहे. कोणी? केरळ विधानसभेने. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट राहील, केरळमधील कोझिकोड येथे 25 ते 28 जुलै दरम्यान मलबार रिव्हर फेस्टिवल 2024 आयोजित करण्यात येणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढील पॉईंट राहील, युनेस्कोच्या यादीत कोझिकोड हे भारतातील पहिले साहित्यिक शहर बनले आहे. कोणते शहर? कोझिकोड हे शहर. लक्षात ठेवा मित्रांनो. केरळ सरकारने के स्मार्ट हा नवीन ई गव्हर्नन्स उपक्रम सुरू केलेला आहे. शेवटचा पॉईंट राहील, भारतातील सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रिक बोट बॅराकुटा केरळमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. पुढील प्रश्न राहील प्रश्न 9वा, अलीकडेच फिनलंडने कोणत्या देशातून येणाऱ्या निर्वासितांवर बंदी घालण्याचा कायदा केलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी रशिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी रशिया. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान award of Saint Andrew the अपोस्टलने सन्मानित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट राहील, रशियन उपग्रह तुटल्याने ISS आणि अंतराळ रहदारीला धोका वाढलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, रशिया भारताचा सर्वोच्च तेल पुरवठादार बनलेला आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो. तर पुढील पॉईंट राहील, ब्रिक्स गेम्स 2024 रशियामध्ये आयोजित केले जात आहेत. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट राहील, रशियन राष्ट्राध्यक्ष 24 वर्षांनंतर उत्तर कोरियाला पोहोचलेले आहेत. शेवटचा पॉईंट राहील, रशिया तालिबानला दहशतवादी यादीतून काढून टाकेल. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे 10वा, नोकऱ्या देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच IT सक्षम युवा योजनेला मान्यता दिलेली आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हरियाणा. काय? Option C Haryana. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी वनमित्र योजना सुरू केलेली आहे. कोणती? वनमित्र योजना. पुढील पॉईंट राहील, इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल्स 2023 फरीदाबाद येथे आयोजित करण्यात आला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर हरियाणाने प्रथमच विजय हजारे ट्रॉफीचे विजेतेपद पटकावलेले आहे. पुढील पॉईंट आहे, हरियाणा सरकारने अभिनेत्री मीता यांची मनोरंजन धोरण परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. पुढील पॉईंट राहील शत्रुजीत, लक्षात ठेवा. पुढील पॉईंट राहील शत्रुजीत कपूर हरियाणाचे नवे DGP बनले आहेत. कोण? शत्रुजीत. लक्षात ठेवा. हरियाणा सरकारने विधूर अविवाहित लोकांसाठी मासिक पेन्शनची घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या. तर चला मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष देऊयात. RBIच्या मते आर्थिक वर्ष 2024 मध्ये भारताचा रोजगार वाढीचा दर किती असेल? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.